लिव्ह अँड लेट लिव्ह,जगा आणि जगू द्या हा मानवतेचा संदेश देणारे, नम्रता म्हणजे ज्ञानाचा मापदंड अशी जगाला शिकवण देणाऱ्या वर्धमान महावीर जयंतीच्या आपणास शुभेच्छा. वर्धमान महावीर हे जैन धर्माचे 24वे तीर्थकार होते. ते जैन संन्यासी आणि आध्यात्मिक शिक्षक होते. सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह व ब्रह्मचर्याची शिकवण देऊन मानवाला जीवन जगण्याचे मार्ग दाखवला. अशा या महामानवाचा जन्म आजच्या दिवशी इसवी सन पूर्व 599 ला बिहारमधील कुंडलग्राम येथे राजा शुधोधन आणि राणी त्रिशला यांच्या पोटी झाला. सत्याचा शोध घेण्यासाठी वयाच्या 30व्या वर्षी संपत्ती, संसार व राज्यपटाचा त्याग केला. सतत 12 वर्षे ज्ञान प्राप्त केले. ज्ञानप्राप्तीनंतर 32 वर्षे जैन तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला. सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य या पंचमहाव्रताची शिकवण दिली. त्याग, संयम, प्रेम, करुणा, नम्रता आणि सदाचार यांना महत्त्व दिले. अशा या महामानवाचा मृत्यू वयाच्या 72व्या वर्षी बिहारमधील पावापुरी येथे झाला. या महामानवाला वंदन करताना आणि त्यांच्या जीवनापासून प्रेरणा घेताना एवढंच म्हणतो, आनंद या जीवनाच्या सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाच्या सुगंध परी दरवळावा, झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, दुसऱ्यास मधुगंध द्यावा, दुसऱ्यास मधुगंध द्यावा. धन्यवाद.